Hi everyone, welcome back to the channel. So मी घरी पोचली आहे. एक अर्धा तासा एक तासापूर्वी मी घरी पोचले आणि जर्नी वगैरे व्यवस्थित झाली. अ, हे हा जो व्हिडिओ आहे तो मी एक अपडेट देण्यासाठी शूट करते आहे, कारण आपल्याकडे अजून हजार सबस्क्रायबर नसल्यामुळं कम्युनिटी नाही, त्यामुळे मी कम्युनिटीला पोस्ट टाकू शकत नाही आणि मला असं वाटलं की अ, तुम्हाला सांगणं गरजेचं आहे, अ, म्हणून मी अ, हा व्हिडिओ टाकते आत्ता. तर इथून पुढं काही दिवसांसाठी vlogs जे आहेत ते येणार नाही आहेत. त्याच्यामागचं कारण हे आहे की माझे आजोबा म्हणजे माझ्या अ, मम्मीचे वडील काल एक्सपायर झाले. तुम्ही सगळ्यांनी व्लॉग्समध्ये बघितलं असेल. मी लास्ट टाईम सांगलीला गेले होते तेव्हा त्यांचा आम्ही बड्डे पण सेलिब्रेट केला होता. पंच्याऐंशी वर्षांचे होते, खूप एज झालं होतं. गेले दोन वर्ष ते बेडरिडन होते. अ, आजी माझी सहा महिन्यापूर्वी गेली आणि तब्येत त्यांची मी गेले तेव्हा अ, प- तेव्हा पण थोडीशी अशी बिघडली होती लास्ट फ्रायडेला. अ, मी माझ्या व्हिएतनाम सिरीजच्या ब्लॉगमध्ये पण सांगितलं होतं की मी नाही शूट केला ब्लॉग, तर त्याचं कारण तेच होतं की थोडीशी त्यांची तब्येत बिघडली होती. पण त्यानंतर पण ते घरी दवाखान्यातून त्यांना आणलं होतं आणि नॉर्मल खाणंपिणं सगळं सुरू होतं. पण काल संध्याकाळी, काल शुक्रवारी संध्याकाळी अ, साडेपाच वाजता मला कॉल आला. मी मलेशिया एअरपोर्टवर होते, अ, माझं लेओवर होता तिथे, तर तिकडे मला कॉल आला की असं असं आजोबांचं झालेलं आहे म्हणून. तर अ, मी आत्ता पोचले आणि आता मी संध्याकाळी रात्रीची माझी बस आहे सांगलीसाठी, तर मी सांगलीला जाईन आणि त्यामुळे आता थोडे दिवस मी ब्लॉग नाही टाकणार आहे. आपला हंड्रेड डेजचं जे चॅलेंज आहे ते पण ऑलमोस्ट पूर्ण झालं, तर जमा एक दोन ब्लॉग फक्त बाकी होते. पण ठीक आहे, मी व्लॉग जे आहेत ते कंटिन्यू करेन. मी सांगलीहून परत येईन, त्यानंतर मी व्लॉग जे आहेत ते कंटिन्यू करेन. पण सध्या तरी व्लॉग जे आहेत ते येणार नाहीत. बस हेच एक अपडेट द्यायचं होतं. आणि हां, आजोबांचं वय पण झालं होतं, एटी फाय इयर्सचे होते आजोबा आणि व्यवस्थित म्हणजे अ, घरीच होते ते, घरीच असताना हे झालं. तर मी जाते आता. तर हेच एक तुम्हाला सांगायचं होतं आणि व्लॉग्स येतील आता, पण कधी येणार हे मी तुम्हाला एक्झॅक्टली सांगू शकत नाही. So thank you so much for your patience. तुम्ही पेशन्स ठेवाल होपफुली. जेव्हा पण मी आठ दहा पंधरा दिवसांनी टाकेन, त्यानंतर मग रेग्युलर व्लॉग्स सुरू होतील.